नितीन वैद्य माजी लष्करी अधिकारी आता आपल्या सोबत आहेत, आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊयात. वैद्य सर, मला वाटतं ही पत्रकार परिषद तुम्हीही ऐकली असेल, त्यामुळे भारतानं सुद्धा आता हे डिक्लेअर केलेलं आहे की शस्त्रसंधी आमच्या दोनही देशांमध्ये झालेली आहे.
हो, निश्चितच डॉक्टर कविता, आता आपला भारताची काय भूमिका आहे हे फॉरेन सेक्रेटरी मिस्री साहेबांनी एकदम स्पष्ट सांगितलेलं आहे.
हम्म
आणि त्यांनी हेही सांगितलं की पहिल्यांदा आपल्याला Director General Military Operation Pakistan यांनी आपल्याला फोन केला आणि सांगितलं की शस्त्रसंधी तुम्ही करा आणि मग आपण त्यांना मान्य केलं की आपण हे करू शकतो आणि आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर ते अंमलात आणलेली आहे असं आपल्या मिस्री साहेबांनी सांगितलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता ह्यानंतर युद्ध जे चालू होतं ते सगळं पूर्णपणे थांबणार आहे. हे भारताने केलेलं आहे, म्हणजे मान्य केलेलं आहे पाकिस्तानच्या विनंतीवरून, असं हे स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्या अगोदर जेव्हा आपण सगळ्या पूर्ण जगाला सांगितलेलं आहे की act of terror will be equivalent to act of war, जेणेकरून सगळ्यांनाच कळून गेलेलं आहे की पुन्हा जर असं काही झालं तर आम्ही युद्धामध्ये आहोत असं आम्ही जाहीर करतो आत्तापासूनच.
हम्म हम्म
तेव्हा परत कुठलाही देश आसपास आपल्या असेल किंवा आपल्या दूर पण असेल, त्यांनी असा प्रयत्न जरी केला तरी आपल्याला त्यांच्यावरती मिलिटरी कारवाई करण्याची पूर्ण मुभा आहे असं आपण आत्ताच एक आपण असं धोरण केलेलं आहे. जसं मागे मी राहुलजींना सांगितलं तुमच्या चॅनल माध्यमातून की जसं आपण नो फर्स्ट न्यूक्लिअर युजचं आपण असं धोरण बनवलेलं आहे पहिल्यापासून, तसं आपण आता एक धोरण बनवलेलं आहे की act of terror will be equivalent to act of war.
हम्म हम्म
त्यामुळे आता एक धोरण स्पष्ट झालेलं आहे, पाकिस्तानला पण कळून गेलेलं आहे. तर पुढच्या वेळेस जर असं काही झालं, मला वाटतं की असं होणार नाही, पण जर झालं आणि त्यांनी तर पाकिस्ताननीच ते केलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण युद्ध करायला पूर्णपणे आपल्याला मुभा आहे आणि मोकळीक आहे असं आपण मानून त्याच्यावरती आपण कारवाई करणार आहोत.
पण या सगळ्याची सुरुवात जिथून झाली होती त्या पहलगामचे प्रिपरेटर्स किंवा त्या पहलगामचा हल्ला ज्यांनी घडवून आणला होता त्यांचे प्रिपरेटर्स नेमके कधी सापडणार हा प्रश्न कायम राहतो. तर जेव्हा अशा प्रकारची शस्त्रसंधी होते तेव्हा जिथून हे एस्केलेशन सुरू झालेलं आहे त्या मुद्द्यावर चर्चा झाली असण्याची शक्यता असते.
निश्चित डॉक्टर कविता, त्याच्यावरती निश्चित चर्चा झाली असणार आहे. आणि जसं परराष्ट्र सचिवांनी आपल्याला सांगितलं की बारा तारखेला डीजीएमओ आपल्याला ते स्पष्ट करणार आहेत की काय टर्म्स ऑफ कंडिशन्स आहेत ते आपल्याला बारा तारखेला कळेल. आणि त्याच्यामध्ये हे निश्चित मला वाटतं की आपली बाजू पॉझिटिव्हच असणार आहे, जेणेकरून जे काही निर्णय आपण घेणार आहोत आणि ते निर्णय पाकिस्तानला मान्य करावे लागतील अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि अशी परिस्थिती त्यांनी मान्य केलेली असं मला वाटतंय.
हम्म हा
म्हणून आपण सीज फायरसाठी आता सध्या ऍग्री केलेलं आहे आणि जे तयार झालेलो आहोत आपण.
तयार झालेला
आणि जे पहलगाम मध्ये झालेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो, ते जी लोक आहेत त्यांना आपण निश्चितपणे शोधून काढू आणि आणि त्यांना न्याय देऊ.
न्याय देऊ का, कारण त्यासाठी भारत सरकार कायम प्रयत्नशील असणार आहे. कारण एवढं सगळं जे झालं होतं ते न्याय देण्याच्याच उद्देशानं झालं होतं, त्यामुळे निश्चितपणाने त्याचे प्रिपरेटर्स, त्याचे खरे गुन्हेगार हे भारतीय कायद्याच्या कक्षेत लवकरच असतील अशी अपेक्षा आपण करूयात. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधून हे सगळं समजावून सांगण्यात आम्हाला मदत केली त्याबद्दल.